नमस्कार, माझं नाव सुषमा. माझं कुटुंब म्हणजे माझी आई मंदाकिनी, पप्पा वसंत आणि एक मोठा भाऊ अजिब अभिजित. माझे बाबा खाजगी कंपनीमध्ये ट्रक ड्रायव्हर आहेत आणि आई गृहिणी आहे. माझा मोठा भाऊ पुण्यातील इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये तिसऱ्या वर्षाला असल्याने तो हॉस्टेलमध्येच राहतो. गावामध्ये आमचं तीन रूम असलेलं मोठं घर आहे. माझे पप्पा ट्रक ड्रायव्हर असल्याने नेहमी ट्रकमध्ये माल भरून बाहेरच्या राज्यात जातात. त्यामुळे पप्पा घरी महिन्यातून एक ते दोन दिवस असतात. पप्पा नेहमी बाहेरील दौऱ्यावर असल्यामुळे पप्पांचे शरीर एकदम लुकडे आणि सडपातळ आहे. या उलट माझी आई दिसायला खूप सुंदर, गोरीपान, शरीराने मजबूत, कणखर. आईची उंची पाच फूट नऊ इंच असून तिची साईज खूप भारी होती. चांगलीच फिट होती असल्याने आईकडे बघणाऱ्यांची नजर खूप छान असायची तिच्याकडे. ती जवानीने ठासून भरलेली होती, रसरशीत बाई होती आणि त्यातच आगीत तूप वतावे आणि आग भडकावी असे ते आईचे काळेभोर केस. काही विचारू नका. मलाही पाहिल्यावर नातेवाईक आणि शेजारचे सर्वजण म्हणतात की मी दिसायला माझ्या आईसारखीच आहे. आईच्या गळ्यात मंगळसूत्र, हातात बांगड्या, कपाळावर टिकली असा तिचा नेहमी पेहराव. अगदी घरातही आई एकदम टापटीप राहते. साडी व्यतिरिक्त दुसरं काही नेसलेलं मी तिला आजवर पाहिलं नाही. आईचा स्वभाव पहिल्यापासून कडक आणि रागीट आहे. आईचा स्वभाव कडक आणि रागीट असला तरी ती सर्वांशी प्रेमळ आणि खूप गोड बोलते. आईच्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट झाली किंवा तिचे काम कोणी ऐकले नाही, मग मात्र आकाशात विजा कडकडात कडकडाव्या तशी ती कडकडून उठते, तुटून पडते. आणि आई आणि पप्पांचं फारसं पटत नाही, पण आईच्या कडक आणि रागीट स्वभावापुढे पप्पांचं काहीच चालत नाही. आई पप्पांवर रागवली तर आई पप्पांना वाटेल तसे बोलून पप्पा रड पप्पांना रडवते. पप्पा शांतपणे ऐकून घेतात. पप्पा जेव्हा घरी येतात ते फक्त दोन दिवसांसाठी. आईच्या डोळ्यात पप्पांविषयी एक विलक्षण घृणा आणि तिरस्कार असतो. पण आईचा स्वभाव असून असा असून नातेवाईक आणि शेजारचे लोक आईला खूप मानतात. आई रात्र दिवस काकांबरोबर देवाची पूजा करत असायची. त्यामुळे आमची आर्थिक प्रगती खूप छान आहे. सगळ्यांना असं वाटतं की आई पूजा करते, त्यामुळंच माझ्या भावाला इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन मिळाली. आम आईला नातेवाईक आणि शेजारचे लोक खूप मानत असले, आई फक्त एकाच व्यक्तीला मनापासून मानते, ते म्हणजे आमचे बापू, म्हणजे माझे काका. काका आता सत्तेचाळीस वर्षाचे असून त्यांची उंची सहा फूट दोन इंच आहे. त्यामुळे ते मुळातच खूप गोरेपान आहेत दिसायला. त्यांचे शरीर खूप पिळदार आहे, एकदम मजबूत. त्यातच त्यांच्या डोळ्यावरील चष्मा आणखीनच रुबाबदार आहे. ते खूप छान दिसतात, त्यामुळेच माझ्या आईला बहुतेक ते आवडत असतील.
आई व काका एकमेकांशी अत्यंत प्रेमाने आणि गोडीगुलाबीने वागतात. काका घरात आले की आई त्यांना काय हवं नको त्यांच्यासमोर मोरागत थुईथुई नाचत असते. मात्र माझ्याकडे आणि भावाकडे, पप्पांकडे आई बघतसुद्धा नाही. काका आईसमोर आम्हा तिघांना कसल्याही अगदी क्षुल्लक कारणावरून तितक्याच तुसडेपणाने ती वागवत असते. काका माझ्याशी व माझ्या भावाशी अगदी मोजकेच जेमतेम बोलतात, पण पप्पांशी मात्र खूपच चांगले हसत खेळत बोलतात. गावातील लोकांच्या घरी त्यांचं येणं जाणं असतं. गावातील लोक त्यांना त्यांचा खूप आदर करतात, मान सन्मान देतात. माझे पप्पा आणि काका खूपच चांगले मित्र आहेत. माझे पप्पा काकांना खूप मानतात. काका जे काही सांगतील ते मनापासून ऐकतात. मला माहीत नाही पण असे का वाटते, काकांनीच पप्पांना सांगितले असावे की जर आईने त्यांच्याबरोबर बसून पूजापाठ केली तर आमचे खूप चांगले होईल. म्हणूनच पप्पा घरात असताना ही साधारण मागील कित्येक वर्षापासून काका आणि आई रात्रभर पूजा करत असतात एका रूममध्ये दार बंद करून. हे सर्व पप्पांना मनापासून आजही पटत आहे. पप्पाबरोबर मला माझ्या भावाला वाटायचे आई आणि काका आतमध्ये पूजा करतात, त्यामुळे दरवाजा आतून बंद करून ते असं करत असतील. पण झालं इकडे वेगळंच घडत होतं. आम्ही तिकडं कधी कोणी जात नव्हतो. पण रात्री त्या रात्री पहिल्यांदा मी काकांना असे करताना पाहिले होते. तेव्हापासून आजपर्यंत आई आणि काकांची पूजा मी दररोज रात्री बघत असते. आणि मला आजही आठवते, ही गोष्ट तीन वर्षापूर्वीची होती, जेव्हा मी दहावीला होते. फेब्रुवारी महिना होता तो. पप्पा दुपारी चारच्या सुमारास ट्रकमध्ये माल घेऊन आले. त्या रात्री पप्पाबरोबर मी, माझा भाऊ, आई नेहमीप्रमाणे एकत्र जेवलो. आईने पप्पांना उद्या सकाळी खाण्यासाठी जेवणाचा डबा भरून दिला होता. आईने दिलेला जेवणाचा डबा घेऊन पप्पा रात्री दहा वाजता निघून गेले. माझ्या भावाला मला झोपण्यासाठी आईने रूममध्ये जाण्यास सांगितले, पण तिच्या रूममध्ये ती पण तिच्या रूममध्ये झोपण्यास निघून गेली. मी आणि माझा भाऊ आमच्या रूममध्ये झोपून गेलो. रात्री मला अचानक झोपेतून जाग आली. जोरात तहान लागलेली. घसा कोरडा पडला होता. मी कशीबशी अर्धवट झोपेतून उठले. किचनमध्ये जाऊन पाणी पिताना पाणी अंगावर सांडून माझी पूर्ण मॅक्सी ओली झाली होती. त्यामुळे अर्धवट झोपेतून मी पूर्णपणे जागी झाले. मी तशीच मॅक्सी बदलण्यासाठी माझ्या रूमकडे गेले. तेवढ्यात मला आईच्या रूममधून कसला तरी विचित्र आवाज येऊ लागला. मी उत्सुकतेपोटी तिथं गेले. दरवाजा पूर्णपणे बंद केला नव्हता. अर्धवट दरवाजा होता. त्या भेगेतून मी डोळे लावून पाहिले. काका आणि आई पूर्णपणे नागडे होते. काका आईच्या अंगावर चढून पुढे मागे होत होते आणि संपूर्ण रूममध्ये पचपचचा आवाज घुमत होता. त्याचबरोबर आई करू करू लागली. आई गं, बापू असंच झवा ना, असंच झवा ना, असे आई बडबडत होती. मी दहावीत असूनही मला कळत नव्हते की काका काय करत आहेत. मी तशीच बराच वेळ दरवाजाला डोळा लावून पाहत होते. अचानक काकांनी जोरात कंबर हलवली हलवली आणि काका आईच्या छाताडावर जो जोरदार तोंड देऊन पडून राहिले. साधारण दहा पंधरा मिनिटं काका आईच्या अंगावर होते. मग बाजूला झाले आणि पाठीवर सरळ झोपले. मग आई उठली आणि बाथरूमकडे जाण्यास जाऊन आली. काकांच्या बाजूला झोपून हळूच त्याच्या अंगावर हात टाकून म्हणाली, आई बापू असंच दोघांचं पाणी पडलं पाहिजे तर माझं समाधान होतं बघा. त्यांचे बोलणे तेव्हा मला समजत नव्हते, तरी मी लक्ष देऊन ऐकत होते. अचानक स्वामी काका कुशीवर वळून आईकडे तोंड करून म्हणाले, मंदा, आता चड्डी नको घालूस, अशीच झोप, परत एकदा झवतो तुला. आई, तुम्ही दररोजच मला सारखं झवून झवून माझ्या पुच्चीची खाज आणि माझ्या पुच्चीमध्ये मध्ये लागलेली आग तुमच्या लवड्याने पाण्या लवड्याच्या पाण्याने विझवल्याशिवाय मी चड चड्डी तर सोडा, तुम्हाला पण सोडणार नाही. आईच्या या बोलण्यावरती दोघंही मोठमोठ्याने हसू लागले. काका, होय गं मंदे, तुला दररोज चार पाच वेळा कचाकच झवल्याशिवाय माझ्या लवड्याला चैन पडत नाही. तुझ्या पुच्चीचंच चटक लागली आहे बघ माझ्या लवड्याला. आई, तुमच्या लवड्याचं राहू द्या, इथे एक दिवस जरी तुमच्याकडून झवून घेतलं नाही ना तर खाज सुटून आग लागते माझ्या पुच्चीची. गपच बसू देत नाही. साऱ्या अंगाची लाई लाई होते. कशातच कामात लक्ष लागत नाही. तुमचा तुमचा लवडा पुच्चीत गेल्यावर मगच चैन पडतो माझ्या जीवाला. तुमच्या लवड्याची चटक लागली आहे माझ्या पुच्चीला. हे ऐकून दोघंही जोरजोरात हसू लागले आणि साऱ्या रूममध्ये हास्याचा कल्लोळ उठला. मग बऱ्याच वेळाने दोघंही गप्प झाले. मग आई काका एकमेकांच्या तोंडासमोर तोंड करून झोपले. एकमेकांच्या अंगावर अंग हात फिरवत होते. आता मात्र कोणीही काही बोललं नाही. आणखी साधारण पंधरा वीस मिनटं गेले असतील. आई, आता परत अंगावर नका चढून जाऊ, एका बाजूने चोख एका बाजूने बॉल चोखत जावा. काका, अंगावर पाय टाकून चिटकून झोप. आईने पटकन तिचा डावा पाय काकांच्या अंगावर टाकला आणि पुढे सरकली. काकांनी हलकेच तिला कमरेत हात घालून जवळ ओढली. हळूच चुकचुकचा आवाज येऊ लागला. आता आईने तिचे पाय आणखी वर सरकवला आणि म्हणाली, आई, झालाय तुमचा ताट, आता सुरुवात करा. आधी पहिलं चोखा आणि मगच झवा. काका, घे घालून आतमध्ये. आणि काकांनी आईचा डावा बॉल चोखायला सुरुवात केली. आई हम्म, आई ग आ करू लागली. असा पहिल्यासारखा आवाज आईच्या तोंडातून पुन्हा येऊ लागला. त्याचबरोबर आई काहीतरी म्हणत होती. आई, जोरजोरात चोखा, बोन कशाला चोखताय, सगळा आत घेऊन तोंडात चोखा.
काका फक्त हो म्हणाले आणि पुन्हा चोखू लागले. साधारण पाच मिनिटांनंतर आईचे चोखून चोखून काकांनी उजवा घेतला आणि त्याच्या दोन्ही मांड्यांमध्ये घातला आणि तिचा पाय डावा पाय वर केला. काका जरा पुढे सरकले आणि आईच्या पुच्चीवर स्वतःचा हात फिरवू लागले आणि पुच्चीच्या तोंडावर तिचा त्यांचा लवडा भिडवला. आई जरा पुढे झाली. त्याचवेळी काकांनी कंबर मागे पुढे घेऊन एक जोरात धक्का दिला. आई ग! आई जोरात ओरडली. मग काका त्यांची कंबर पुढे मागे हलवत होते आणि त्यांचा लवडा आईच्या पुच्चीत घालत होते. थोड्याच वेळात आई आणि काका एकमेकांना त्यांनी घट्ट मिठी मारली. आई, गेलाय बरोबर आत, आता चोखत चोखत जावा चीक गिळेपर्यंत गळेपर्यंत. मग काका हळूहळू आईला पुढून जाऊ लागले आणि साधारण धावताना आईचे बॉल चोखू लागले. पाच मिनिटांनी काका पुढे मागे सरकत आईच्या जवळ अंगावर चढले आणि आता पुन्हा पचपच पचपचचा आवाज येऊ लागला. आई हम्म हम्म आई ग मेले, हा आई ग, हा असंच जावा बापू, असंच करा, असे स्पष्ट आवाज ऐकत होते. साधारण तीस चाळीस मिनिटे हा प्रकार चालू होता. आई ससर बापू माझं पाणी निघणार आहे, आता जोरात धक्के मारा, असाच चीक गळू दे आतमध्ये, असा आई आवाज आईचा ऐकू आला. काकांनी साधारणपणे सात ते नऊ वेळा कंबर पुढे मागे केली आणि आईच्या बॉलवर तोंड पडून तोंड ठेवून पडून राहिले. मग सगळीकडे शांत झाले. त्या शांतमय वातावरणात आता मात्र काकांचे श्वासोश्वास सगळ्या रूममध्ये भस घुमत होते. बहुधा वीस मिनिटांनंतर काका आईच्या अंगावरून उठले आणि बाथरूममध्ये जाऊन आले. त्यांच्या अंगावर जागेवर येऊन झोपले. मग आई पण उठून बाथरूममध्ये जाऊन आली. तिच्या जागेवर येऊन काकांच्या कुशीत झोपून त्यांच्या छातीवर हात फिरवू लागली. सगळ्या रूममध्ये शांतता पसरली. त्या शांत रूममध्ये थोड्या वेळानंतर काका हसू लागले. हसतच बोलले, मंदे काय घालायची का चड्डी आता? एवढे बोलताच आई काका दोघंही हसू लागले. मला मात्र माझ्या अंगावरती काहीतरी वेगळं जाणवू लागलं होतं, म्हणून दरवाजापासून बाजूला झाले आणि तेव्हा पाहिलं तर सगळ्या शरीरात आग लागली होती. माझ्या नाकातून गरम हवा येऊ लागली होती. माझ्या पुच्चीतून एकसारखी गरम पाण्याची लाही लागली होती. मला खूप भारी वाटलं होतं. माझं शरीर तापलं होतं. त्या रात्री मी रात्रभर तडफडत झोपले होते, कारण मला झोपच लागत नव्हती. आई अशी करते म्हटल्यावर मी का नाही करावं, हे प्रश्न माझ्या मनात येत होते. तर मित्रांनो, कशी वाटली ही स्टोरी नक्की कळवा. धन्यवाद.